Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. स्मशानभूमीचा प्रश्न लागला मार्गी. माळशिरस तालुक्यातील विजयवाडी येथील ग्रामस्थांनी अनेक दिवसांपासून प्रलंबित असणारा स्मशानभूमीचा प्रश्न लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सुटला नाही तर लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता. खासदार नाईक निंबाळकर यांच्याशी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचे शिष्टमंडळ व माळशिरस तालुका विकास आघाडी यांची शिष्टाई कामी आली असून लोकसभेच्या मतदानावरील निर्णय मागे घेतलेला असून खासदार नाईक निंबाळकर आणि विजयवाडी ग्रामस्थ यांच्या चर्चेअंती प्रलंबित स्मशानभूमीच्या प्रश्नावर तोडगा निघालेला आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.